त्यांची नातेवाईकांनी सगळ्यांनी घेतली पाहिजे
ह्या दुःखात त्यांनी इथे पोलीस स्टेशनला यायचं का?
न्याय मागायला चौथा दिवस झाला ना.
न्याय मागायला यायचं त्यांच्या घरी जायला पाहिजे तुम्ही.
कुठे चव्हाण कुठे आहे?
चव्हाण साहेब आणि हे ना ज्या तपासून
सोडवायला त्यांना.
हो, त्यांना जामीन मिळाला.
त्यांना जामीन मिळाला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता कसं होतं की अटकपूर्व जामिनासाठी अर्ज त्यांनी दाखल केले आणि त्याच कामासाठी तो रद्द होण्यासाठी
हो, तुम्ही साहेब अटकपूर्व जामीन केला, आम्ही तो रिमांड मागवलाय. रिमांड आम्ही घेतलाय. तुम्ही काय जो रिमांड मागितलाय ना त्याची कॉपी माझ्याकडे आहे.
रद्द करण्यासाठी कोर्टात गेलेले आहेत. आज आता सेशन कोर्टामध्ये
हो, ते मला माहिती आहे. कोर्टात त्यांच्या अटकपूर्व त्यांचे काय उपक्रम दुपारनंतर घेतलं, सकाळी घेतलं.
अटक करायला
ते जाऊ दे. आता रिमांड, मी रिमांड त्यांचं कालचं त्या दिवशी घेतलं.
कुठे कोर्ट आहे? सेशन कोर्टला गेले.
सेशन कोर्टला.
सेशन कोर्टला ते त्यांचं दुसऱ्याचं काय केलं? त्याला ॲडमिट केलं.
त्यांचा पण त्यांना अटकपूर्व जामिनाचा अर्ज ते दोन्ही आज तारीख
नीलमणी काय केलं?
अटकपूर्व जामीन आता दुसरे तुमचे पती अटक आहे, ती तुमच्याकडे अटकपूर्व जामीनसाठी गेले आहे.
कोर्टामध्ये. अटकपूर्व जामिनाची आज तारीख दिलेली कोर्टात.
हो, ते त्यांची
दोन अर्ज आलेले.
अटकपूर्व जामीन आहे, तुमची ताब्यात आहेत ना ते?
नाही, नाही, एक मिनिट. हो, मिलिंद मानेला तुम्ही पोलीस, अशी बातमी आहे, मिलिंद मानेला पोलिसांनी तुम्ही ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर ताब्यात घेतलं होतं तुम्ही.
घेतलं की नाही विचारते का?
ते त्याच्यानंतर त्यांना मेडिकलला घेतल्यानंतर त्यांना डॉक्टरने ॲडमिट करून घेतलं.
तो साहेब 4 दिवस पळत होता तेव्हा त्यांना एक मिनिट, एक मिनिट साहेब, हो, साहेब.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. कसं आहे, आपण जर 10 लोक बोलले
बरं, ठीक आहे. आम्ही सगळ्यांनी प्रश्न. आता असू दे.
ऐका एक मिनिट. आपण सर्व समजदार आणि जागरूक नागरिक आहात. चार लोकांनी बोलल्यानंतर
हो, जागरूक नागरिक आहे, जागरूक पोलीस नाही.
कुठे होते? फिरत होते नुसते.
ते ना ह्या पहिलाच मी बघितलं की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, मेडिकलला गेल्यानंतर तो मेडिकल.
म्हणजे
हो साहेब, त्यांका पोलीस स्टेशनला आणतच नाही. त्यांका पोलीस मेडिकल तेव्हा
त्याला अटक करतो आपण. कुठल्याही व्यक्तीला अटक कुठल्याही व्यक्तीला
आधार काय आहे? आधार आहे या जिल्ह्यामध्ये.
म्हणजे ते सांगताय तसंच झालं.
टायफॉइड झाल्याबाबत डॉक्टरांनी त्यांना हे केलं, तिथं ॲडमिट केलं.
हो साहेब.
टायफॉइड त्याला झाला, ओके, पण त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त ठेवून त्याला अटक केली पाहिजे होती ना. त्याला उपचार असू ते चालू, पण त्याला अटक दाखवली पाहिजे होती त्या ठिकाणी.
अशा प्रकारच्या
उपचार घेत असताना अटक नाही करता येत.
हो साहेब, साहेब.
पण तुमच्या हातून आरोपी जाऊ शकतो.
बोला.
नाही, आरोपी जाण्याचा विषय नाही. उपचार घेत असताना अटक करता येत नाही. उपचार
अटक करू नका ना, फक्त तुमचा बंदोबस्त ठेवून तो फरार झाला तर
तो उपचार घेत असताना खरोखर तो उपचार घेतो आहे काय हे वरिष्ठ डॉक्टरांची तपासणी झाली का तुमच्याकडे? असे अनेक पेशंट आलेले आहेत.
प्रिया चव्हाणाला न्याय, प्रिया चव्हाणाला न्याय. भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या पोलीस स्टेशनचा.
भरपूर जणांना झालेलं आहे इथे जिल्ह्यात.
एक तर अटक करायला वेळ लावली तुम्ही, जामीन.
त्याला टायफॉइड झाला. पण हा दुसरा कोण असला असता ना त्याला
त्याला अटक झाली असती.
ते चव्हाण केव्हा येणार
आणि पैसेवाल्यांना वेगळा नाही असा असतो.
ना ना ना, ते भाजपचे गुलाब नाही सगळे
चव्हाण साहेब आणि ज्या PSM आहेत ते दोन्ही कोर्टामध्ये आपली स्ट्रॉंग बाजू मांडण्यासाठी गेले आणि त्यांचा जामीन अर्जाचा जो हे असतो
नाही साहेब, मी तुम्हाला
हो, परवा कसं जामीन झालं त्यांना स्ट्रॉंग भूमिका मांडली तर?
देण्यासाठी गेलेले.
बरं, डीवायएसपी
परवा कशी आली?
डीवायएसपी कुठे आहे?
Medical report.
Interim जामीन आणि जामीन याच्यामध्ये फरक आहे.
हो, माहिती आहे हो, तुम्ही बाजू व्यवस्थित मांडली नाही त्याची.
इंटरिमसाठी
नाही नाही साहेब, मी सांगतो तुम्ही आता काय करा माहिती आहे काय होतं साहेब, उपरकर डीवायएसपी ना बोलवून दे, डीवायएसपी बोलवा, आमचा काय आहे आणि तुम्हाला तर आमचे प्रश्न आहेत आम्ही सांगतो, डीवायएसपी ना देऊ दे, कारण तुम्ही तुमच्याकडे काय चार्जेस नाही ना तुमच्याकडे, बोलवा डीवायएसपी ना बोलवा.
DYSP ना बोलवा.
तुम्हाला अधिकार काय नाही?
नाही, अधिकार नाही, तर तुमच्याकडे अधिकार साहेब आम्ही वरच आहे, कारण ह्या विषयात साहेब ना साहेब पूर्णपणे तुम्ही ना पोलीस खात्याने गंभीरता ठेवली नाही. आता त्या
एका बाईचा जीव जातोय.
गरीबाला वेगळा न्याय, काय पण करायचं काय?
तुम्ही एवढे
आणि साहेब दुसरं काय नाही, उपरकर साहेब, नाही नाही, ह्यांका जर तपास करत असतात ना तर ती नाही नाही मॅडम, एक दोन दोन सीसीटीव्ही तपासला काय?
नाही, नाही, नाही,
गौरी नाक्यावर सीसीटीव्ही आहे, तिथल्या माजी पालकमंत्री
यांच्या घरी गेलेला काय?
महिला अधिकारी ना, महिला अधिकारी
यांच्या घरी गेली का महिला गाडी? महिला
नाही नाही गेली, कधी गेली?
नाही, महिला अधिकारी नाही.
तुम्हाला कायद्यामध्ये तरतूद आहे.
सीसीटीव्ही कुठे बघितली त्यांनी?
वृद्ध आणि महिला असेल घरामध्ये जाऊन तुम्ही जबाब घ्यायचा आहे, त्याला तुम्हाला बोलायचं नाही पोलीस स्टेशनला.
साहेब, तुम्ही DSP ना बोलवा.
तुमच्या कायद्यामध्ये तरतूद आहे ना, नवीन परिपत्रक काढली आहेत ना, मग त्यामुळे याच्या घरी गेले का यांच्या घरी?
आम्ही दुसऱ्या दिवशी आलो इथे.
स्वतः
तुमच्या घरी आले काय कोण?
कोणी आले नाही.
म्हणजे तेवढा अधिकार नाही तुमचा. घरी बसला असता ना.
त्याच्या घरी गेला असाल.
हो, सीसीटीव्ही तपासली काय तुम्ही? काय तुम्हाला कोर्ट जामीन कशामुळे ठेवणार? कोर्ट जामीन देणार का? तुम्ही काय तपासच केला नाही ना. सीसीटीव्ही गौरी नाक्यावर सीसीटीव्ही आहे, गौरी टिट्यावर आहे, वलगावच्या ह्याच्यावर आहे सीसीटीव्ही. बघा ना तुम्ही त्या दिवशी बघा किती वाजता कोण कोण आले त्या वडवरून. मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला करा आता सीडीआर तुम्ही घेतला नाही तर तुम्हाला कसं आज सुद्धा जामीन त्यांचा तुमचा अटक करून तुमचा त्यांच्यावर निकाल लागला, कारण पुरावेच नाही.
टेक्निकली तपासावर आपल्याला आता इथे बोलता
नाही, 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 नाही.
आणि तो उतरवायला पाहिजे होतं. या वरतीचं काम ते आहे, न्याय मिळवून देण्यासाठी.
ठीक आहे, आता काय खरी आम्ही आत येतो, आम्हाला काय खरी माहिती आहे. आज नको, आज नको, बाहेर द्या माहिती. आज नको, बाहेर द्या.
राजन, आता काय करूया माहिती आहे?
सगळे
नाही, नाही, आपणास नाही, नाही, DYSP ला बोलवा.
फोन करा,
तसं केलं तरी ह्याचे
घे रे, घे मरे, होय तो फोटो मार, व्हिडिओ काढले तरी का?
लोक
भाजप गेले ना त्यांची आता.
बाकीचे नाही, नाही, बाकीचे लोक
आमदार गायब आणि सगळे लोक नाही, सगळेच गायब.
बाकीचे लोक हे केवढं दबाव होता भाजपचे बघा.
पर्यटक मंत्री स्वतः येऊन
आता थांब, या विषयात घ्या. पोलीस आजचे लोक आमका फोन करतो की तुम्ही
तपास
पालकमंत्र्याला जावं.
साहेब, हे बघा,
झाला
डीवायसी साहेब आहे ना, ते पण ओरसला एका गुन्ह्याच्या कामात.
हे घेणार ना, कडीत येणार ना.
आवाज माझा! आवाज माझा!
आता ना त्यांच्या जरा कुटुंबियांचं काय म्हणणं आता जरा कळत. तुमचं काय म्हणणं आहे?
न्याय भेटला पाहिजे आम्हाला, त्यांना अटक झाली पाहिजे तिघांना पण.
त्या दिवशी तुम्ही त्याला मिलिंद मान्यांना घेऊन आलाय तर अटक का नाही केली तुम्ही? हा? तुम्ही फक्त त्याचे मान्य, फक्त त्याचा रिपोर्ट हे घ्यायला आला का?
पालकमंत्र्याला फोन आला.
नाही, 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 हो साहेब, अटकेचे नाही, नाही, एक मिनिट, मला मान्य, अटकेचे कागद तरी तयार
अटक झाल्यानंतर आम्हाला डॉक्टरकडे नेलेलं आहे. अटकेशिवाय डॉक्टरकडे नेत नाही.
बरोबर.
तुम्ही अटक झाला, अटक
हा हा विषय महत्वाचा आहे. तुम्ही साहेब सगळे शिक्के आमच्या हाताचे ठसे बिशे घेता आणि नंतर आम्हाला कस्टडीमध्ये टाकण्याच्या पूर्वी आम्हाला मेडिकल करता. मग मला एक सांगा, त्याचे कागदपत्र काय तयार केले मानेचे ते दाखवा तुम्ही. चौकशीला बोलावलं ना त्याला.
अरे पण रुपेश, मी म्हणतोय डॉक्टर असत काय? डॉक्टर नाही होत.
सगळे आता ते कागदपत्र आणि सीए घेऊन आयो आहेत ना, आयो आणि स्वतः PI साहेबांकडे आता
हो, इथं स्टेशन डायरी नाही, काय लोक अडाणी आले. काय सांगताय तुम्ही? एखादा आरोप नका, एखादा आरोपी ज्यावेळी आपण तुम्ही आणता इथं, ते तिथं नोंद नसते आणि नोंद केल्याशिवाय त्याला हॉस्पिटलमध्ये तुम्ही नेलं, कोणाला सांगताय तुम्ही? हा.
मीडियामध्ये बातम्या आल्या त्या खोट्या आहेत का असं तुमचं म्हणणं आहे? ज्या छापून आल्या तुम्ही ताब्यात घेतला म्हणून.
अहो, त्याला धमकी आली.
नाही, नाही, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट साहेब, एखाद्या एक आम्हाला सांगा, हा जरा बाजूला विषय ठेवा, प्रोसिजर सांगा. एखादा आरोपी तुम्हाला मिळाला नाही, मला प्रोसिजर सांगा.
आम्ही सांगतो ना.
प्रोसिजर सांगा.
प्रोसिजर सांगतो ना.
हा, सांगा.
आणल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी
आधी करता.
हो, इथं नोंद काही नाही, इथं नोंद काही नाही. हो, मला सांगा, एखाद्याला थांबा साहेब. हो, ऐका साहेब, आमचं ऐका ना. तुमचं हो सकाळपासून आमचं नाही ऐकलं, आजपर्यंत तुमचं ऐकलं आणि तुम्ही ऐकत नाही. हो, आरोपी आणल्यानंतर ह्या ठिकाणी स्टेशन डायरी तुम्ही नोंद करत नाही, आणला त्याला की उगाच आपल्या त्याला मेडिकलला अगोदर नेता.
मेडिकलची तरतूद काय? कोर्टासमोर हजर करताना बाबा असा असा मनुष्य व्यवसायाच्या आजाराचा आहे काय आहे? त्यासाठी मेडिकल म्हणजे एवढा गंभीर आरोप असून पण
मेडिकलची तरतूद काय आहे?
साहेब, त्या लोकांकडे तरी बघा हो, त्या लोकांचं वय बघा, चेहरे बघा आणि त्यांना उत्तर द्या.
हो, बरोबर आहे. मेडिकलची तरतूद काय आहे? आरोपीला अटक करण्याच्या अगोदर त्याची मेडिकल करून तो फिट आहे तर अटक करतात पुढे.
अटक अटक करण्यापूर्वी नाही.
दोन्ही प्रकारे करता येतं.
नाही साहेब, साहेब, एक मिनिट.
अटक करण्यापूर्वी नाही.
अटक पूर्व पण करता येतं.
हो साहेब, हो साहेब, दोन्ही प्रकार, एक मिनिट, दोन्ही प्रकारे करताय म्हणजे हा गंभीर हे असो, दोन्ही प्रकार म्हणजे कोणती पद्धत तुम्ही मला सांगा.
आज मला गुन्हा गंभीर नाही आहे का?
मग
गुन्हा गंभीर नाही आहे.
गुन्हा गंभीर आहे आणि.